नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, जो 75% राहिलेला पिक विमा जमा झालेला आहे तो पिक विमा शेतकऱ्याच्या कोणत्या बँक खात्यात जमा झाला आहे ही प्रोसेस आपण लाईव्ह या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुमच्या मोबाईलमधील कोणतेही एक ब्राउझर ओपन करा व सर्च बारमध्ये myaadhaar.uidai.gov.in असे सर्च करा. ही वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या वेबसाईटवरती क्लिक करूनही या पेजवरती येऊ शकता. तर या पेजवरती आल्यानंतर तुम्हाला वरतीच इथे थंबच्या खाली लॉग इन हा ऑप्शन दिसत आहे, तर लॉग इन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल. तर इथे तुमचा आधार नंबर तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर जसा तुम्हाला इथे कॅप्चा कोड शो होत आहे, सेम जसाचा तसा कॅप्चा कोड तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड भरून झाल्यानंतर खाली log in with OTP या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच तुमच्या मोबाईलवरती एक OTP प्राप्त होईल. OTP तुम्हाला इथे खाली इंटर OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लगेच इथे तुमची प्रोफाईल लॉग इन होईल. तुम्ही इथे बघू शकता, तुमची इथे वरती तुमचा फोटो तुम्हाला दिसत आहे. तुम्ही त्यावरती क्लिक करून तुमच्या आधार कार्डची फ्रंट साईड तसेच बॅक साईड इथे बघू शकता. तर तुमची प्रोफाईल लॉग इन झाल्यानंतर इथे तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस हा ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर 5 नंबरला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करा. या ऑप्शनवर क्लिक करताच तुम्ही इथे बघू शकता, इथे तुम्हाला बँकेचे नाव सुद्धा दाखवण्यात आलेलं आहे आणि बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजेच तुमचे आधार कार्ड या बँकेमध्ये NPCIला लिंक झालेलं आहे. तर NPCI म्हणजेच तुम्हाला जे DBT सिस्टमद्वारे जे पैसे सेंड केले जातात, म्हणजेच डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर याद्वारे तुम्हाला जे पैसे सेंड केले जातात ते पैसे सर्व पैसे याच बँक खात्यात जमा होत असतात. त्यामुळे तुमचे पीक विम्याचे पैसेही सुद्धा 100% याच बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे. तुम्हाला इथे बँकेचे नाव जे दिसत आहे त्याच बँक खात्यात हे पैसे तुमचे जमा झालेले आहे. तर अशी ही महत्त्वपूर्ण माहिती होती.
त्यानंतर तुम्हाला पीक विम्याचा किती हप्ता मिळालेला आहे, जो मागून जमा झालेले 75% जो हप्ता आहे तो किती जमा झालेला आहे, यावरती आपण व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.